नाही, लाईव्ह लिंक नाही आहे.
जब जब औरंगजेब के पोस्टर महाराष्ट्र के अंदर झलके, वहां वहां दंगल हुई. वो महाराष्ट्र में दंगल रोकने का काम. मैं एक दिन फुलंब्री मतदार संघ में प्रचार करने लिए गया. मुझे एक मेरा मुस्लिम भाई ने एक क्वेश्चन पूछा. मैंने उनको पूछा, चाचा जी आप किसको वोट देने वाले हो? तो उस चाचा ने कहा, बकले मामा, बाला साहब आंबेडकर ने आपको चुनाव के लिए खड़े किया है, हम आपको वोट दे. मैंने कहा मुझे नहीं पता. तो उस चाचा ने मुझे कहा, बकले मामा, कल्याण काळे का राजकीय गुरु अशोक चव्हाण है, अगर कल्याण काळे अगर चुन
आणि कार्यकर्त्याची निवडणूक झाली किंवा मतदान मिळवण्यासाठी मी लोकांची कामं केली पाहिजेत अशी परिस्थिती आहे. मित्रो, मराठवाड्याचा दुष्काळ सहजरित्याने घालवता येतो, सहजरित्याने घालवता येतो. तुम्ही सगळ्यांनी उकाईचं धरण ऐकलेलं आहे का? उकाई नावाचं धरण आहे असं ऐकलेलं आहे का? नाही. काका, तुम्ही असं कुटुंबालाच मतदान देत आलात, त्याच्यामुळे तुम्हाला जागरूक करण्याची काहीच गरज लागली नाही. उकाईच्या धरणामध्ये 110 TMC पाणी आहे, सुरतच्या तोंडावरती आहे. सुरत आणि समुद्र 10 किलोमीटरवरती आहे. 90 TMC पाणी हे समुद्रामध्ये जातं अशी असणारी परिस्थिती आहे. 90 TMC पाणी समुद्रामध्ये जातं. आपलं असणारं औरंगाबादचं धरण याची हे किती TMCचं आहे? किती TMCचं आहे? 105 TMCचं आहे. म्हणजे जेवढं पाणी औरंगाबादच्या धरणामध्ये आहे तेवढंच पाणी समुद्रामध्ये वाया जात आहे, तेवढंच पाणी समुद्रामध्ये वाया जात आहे. बॅकवॉटर जे आहे, धरणाचं बॅकवॉटर जे आहे, ते धरणाचं बॅकवॉटर एक वैजापूर मार्फत किंवा 40 गाव मार्फत गोदावरीमध्ये आलं तर या मराठवाड्याला किती टक्के पाणी मिळेल याचा हिशेब आपण त्या ठिकाणी करा. डबल पाणी मिळू शकतं, पण तुम्ही कार्यकर्त्याला निवडून द्याल तेव्हा ना. जेवढं घराणेशाहीला दोष आहे तेवढा मतदारालाही दोष आहे, एवढं लक्षात घ्या.
का ही घराणेशाही तुमच्या मतावरती पोचलेली आहे, एवढं लक्षात घ्या. काका पाहिजे मामा पाहिजे, मामा पाहिजे काका पाहिजे, काका आला की मामा, मामा आला की काका. अरे त्याला सोडा ना आणि कार्यकर्त्याला पकडा, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. आणि म्हणून मित्रो, उद्याचा बदल आपल्याला पाहिजे असेल, एरियाचा विभागाचा असणारा विकास आपल्याला साधायचा असेल तर प्रभाकर बकले यांची निशाणी, प्रभाकर बकले यांची निशाणी, प्रभाकर बकले यांची निशाणी, प्रभाकर बकले यांची निशाणी, गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून कुटुंबशाही गाडून टाका, हे आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो.